काही लोकांचा अकाउंट यूज करायला भेटत नाही, विषय आहे ना, म्हणून तर पाच बहिणी आहेत आपल्याला अकाउंट चालवायला.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती झालेली आहे, कामा काहीच ना झाली ना. आता मी कामाला सुरुवात करणार आहोत. पूर्ण घरातली भांडी करणार आहोत. पू- भांड्यानं पूर्ण धूळ बसलेली आहे. बरेच दिवस तुला भांडी घासली नाही मी पूर्ण घरातली ना. आता मी सगळी भांडी करणार आहे ना. माझी मैत्रीण पण येणार आहे. अं, व अशी भांडी चालवली आहे, तर काराची त्यांनी सुरुवात केलेली आहे भांडी ना. आता माझी मैत्रीण येणार, तिला मी फोन केलं, ये मग मला मदत करायला, ती येणार आहे आता. चला मग तुम्हाला दाखवतो पुढचा मी. गाईज, हे बघा, सगळी भांडी काढलेली आहेत मी ना. मैत्रीण पण आलेली आहे, ती बघा बसले बाथरूम मध्ये भांडी घासायला. हा, सगळी घसते ती. ए का
मैत्रिणीची भांडी घासायला आले आम्ही.
हा.
मग मैत्रिणीचं काम करायला यायला पाहिजेच ना. गाईज, तुम्ही मागचा ब्लॉग बघितला नसेल ना गणपतीचा?
मग यायलाच हा.
मी पूजाला सात दिवस मदत केली.
हो, हो.
तशीच मी आताही मदत करायला आले. ती बी मला मदत करते, मी तिला मदत करते.
हा, ओके, अशीच मैत्रीण पाहिजे. हा, चला गाईस, आणि मी बी का म्हणजे मी बी तिला मदत करतो, ती पण करतं भरपूर. आणि एवढं सगळी भांडी करते. आता मला ना आपल्या किचन आहे ना, किचन धुवायचं आहे, लय तेलकट तेलकट झालेलं आहे रस्ता. आणि इकडे भांडी बघा तुम्ही, ही बघा भांडी. ए आशू, ती झाडू बघा, त्याच्यावर भांडीवर टाकले. जेनीच नेली गाईस. जेनीची नाटकं ना अशीच असतात का. इथली भांडी ना बाहेर पण नेली असतील तिने बघा ना उचलून, प्लास्टिकची असतील ना ती उचलून नेतं. हे बघा, सगळी भांडी घासलेली आहेत. कारण की मोबाईल घ्यायला मला टाईमच नाही भेटला ना. एकदा मी भांड्यांवर बसली ना तर अं, मी मोबाईल घ्यायचंच टाकून दिला. आता सगळी भांडी घासली, सगळी भांडी घासली ना, मग मोबाईल घेतला. हे बघा, एवढी भांडी घासली आहेत ना. आपला पाणी पण गेलेलं आहे, दोन ड्रम भरून ठेवलेले आहेत आपल्या किचन बिचन धुवायला. आणि या आमची आई नुसतीच टाइमपास करतं, थोडी पण मदत करीत नाही का बाबा पाणी आणून देऊ दे का भांडी स- धुलेली ती सुकवू दे, काहीच कामाची नाही. खाली शिवा देणार एक नंबर ना, बरोबर आहे ना? ना मला मारायला मारायला एक नंबर. तर झाडू खाली मला मारिली बोलल्या की, बरोबर ना? आता बोला ना, आता बोला <laughs> बघा.
अजून अजून मारेल.
अजून मारील. बघितलं ना गाईस, अजून मारील. अजून पुरा दिवस तुम्ही बघितलं ना, पुरा दिवस तुम्ही बघायला. हा, ही काय करतं माझ्यासोबत?
कामाला
अत्याचार करतं माझ्यावर, अत्याचार सासूबाई, अत्याचार. हा.
मोबाईल मोबाईल पास आहे हो.
मोबाईल मध्ये पास आहे. बघला ना गाईस, बघितला ना? येडी बोलल काय? येडी नाही पक्की शाणी आहे, शाणी.
आमच्या पोराला सांगणार बरोबर करेल हिला.
हो काय? हा, बघितलं ना काही, मला धमकी देत. हा, तिच्या पोऱ्याला येऊन नाव सांगल. तिच्या पोऱ्या कामाला जातं ना, संध्याकाळची येऊन ना माझं नाव सांगते ना, मला मार खावते. हा बघा गाईस, हा लक्षात ठेवा तुम्ही पण. अशा बी असतात सासू अशी डेंजर. हा, पण तरी चांगली आहे सासू, मी तेवढी बुराई नाही करत, चांगली आहे.
देऊ का?
काय नका, राहू दे, त्यांनाच भरून ठेवा सगळा. आता पाणी जेले.
ए पोरी.
कर लवकर.
आणि चला गाईस, इकडे बघा लादी बिदी जाम माखलेली आहे ना. आता मी आता यो किचन यो कराप्याची मांडल ना ती घासायला घेते ना, लगेच घासून झाली की लगेच मांडल मांडलेला भांडी लावून घेते.
या आजूबाजूला मार.
ओके, रुवा पण तसा आहे. चेहऱ्यावर चेहऱ्या
चेहऱ्याला बोलू नका, साधी बोली. आम्ही कोणी करा बाकी डेंजर आहो.
हा एक नंबर नाही. इकडे बघा गाईस, नाही यो या आशूची नाटका.
मला नाही मला रान दोनदा.
आता याला पाणी होता तेव्हा आंघोळ नाही केली ना, आता सगळं कपडे बिपडे करायला मागं लागले. आशू इथं काहीच घाण करू नका, सगळं पहिले सांगता. इकडे बघा सगळं कपडे बिपडे सगळं तसंच आहे. मग आज मला पुरा दिवस भरपूर काम ना. जेनी बघा ना कुठे गेली बघू दे मला. ती बघा कशी बसली बघा एकदम शांत.
मला माहित आहे.
तिला माहित मम्मी काम काम करते, मगून ती काही एकदम या रिलॅक्स घेतलेली आहे तिने. चल जेनी ये लवकर, जेनी ये. जेनू ना, जेनू ना. बघितलं का, कोणीच गारदा <laughs> जाऊन देत नाही गाईस, कोणीच जाऊन देत नाही. चल चल घरात चल, तुला मारतील. चला चल चल. गाईस आता थोड्या वेळ मी मोबाईल साईडला ठेवतो ना, जरा काम करून घेतो ना. मोबाईल चार्जिंग पण नाही आहे का, चार्जिंगला लावतो मी मोबाईल. थोड्या वेळात तुम्हाला भेटतो. चला साफसफाई केल्यावर भांडी.
जेवायला ना कोणी
<laughs> आज जेवायला नाही बनवलं गाईस, बघला ना सासूबाईला भूक लागली.
मी नाही बनवलं.
आता मी काम करू का जेवण बनवू सासूला? तेवढा मी तुम्हाला येत नाही काय करता.
नाही रांधले.
बघा गाईस, बघा बघा शिवाजी तर बघितलं ना काय दिले ऐका.
ए, योगा नको झालं नाही रांधले बाबा.
मी तर आज जेवणच बनवणार नाही गाईस, पार्सल मागवत आम्ही पार्सल. गाईस नाश्ता केला पण जर चालू कर चालू कर
नाश्ता
ए बाबा, कधी जाऊन लागेल बाबा.
गाईस, या नाश्ता करायला.
मी नाही रांधली, चालली बाबा. मी झाली काम.
काय काय
गाईस या नाश्ता करायला मेंढेवाडचे नाश्ते आहेत मस्तपैकी. आम्ही खाऊन पण झाला आमचा.
अरे आम्ही लावू भांडी.
तेव्हा कॅमेरा पकडला मी, लक्षातच नव्हतं मला तुम्हाला सांगायचं. <laughs>
पूजा कट करा तो पहिले जरा बायकोला दाखवायचा.
बा हावरी बघ, हावरी.
जाऊ जा, तुम्ही खाऊन घेतला ना, नंतर मला आवडी बोल.
खातात नाही का
पी पी.
पी बोलता
पियाचा पियाचा असं सुप सुप मी पितो बाबा, मी पितो.
तू पी.
मी घेतला चिकन.
बस ना आशू, ले मारी ना.
हावरे तू पी, तो ज्यूस पी ना.
तू पी.
गाईस बिर्याणी हे बघा, एक इकडे बिर्याणी गाईस.
गाईस माझ्या आजची बिर्याणी पूजाला जाम पटते म्हणून बिर्याणी बनवायला घेतली.
हा हा आता इथे बिर्याणी ना, इकडे सगळं सगळं धुवून धुवून ठेवलेलं आहे.
लसूण पाहिजे लसूण या काय
मी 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 चालली बाबा आता. मला चमला नाही बाबा.
हे बघा गाईस, असं मजा येत आहे का? मा मैत्रिणी मैत्रिणी असली की मजा येते.
मी आल्यावर मजा येतात गाईस पूजाला जाम.
हा
बघून पूजा मला जास्ती करून तुझ्या घरी मुस्कान ये ना, मुस्कान ये ना, म्हणून मी येतो.
नाही इथं आपले गाणं लावले शिवाजीचं. गाईस चला आता मी असली भांडी घासलेली आहेत ना. इजा बघ चालले, काय चालले ग? नको ना तिला, तब्येत नाही बरी, तिला मारू नको. बघ येतो शांत बसले.
हो जेने शांत बसले तू.
हो चल भांडी ढाकला लाव, चल चल चला गाईस मी भांडी लावायला घेते.
हा बेसवर चावतो ना
ही तांब्याची भांडी अजून घासायची आहे, ती तशी ठेवली कारण पित्त याला खूप वेळ लागत ना, पाणी गेलेलं आहे, मी नंतर घासणार. गाईस हे बघा भांडी सगळी लावून झालेली आहेत आपली ना. आता लागली आपल्याला भूक, आता आपण पेट पूजा करून घेऊ. हे बघा हिने घेतलेलं आहे जेवण, मला पण काढून दिलेलं आहे ना. आता आपल्याला हे पूर्ण हॉल धुवायचा आहे. आता इकडून हे साईडचा तर झाला, आता हे साईडचा. ए बाबा आवाज कमी कर.
तू तुझ्या मोबाईल मध्येच.
हा काय आता आम्ही जेवून घेतोय, जेवायला घेत फुलाव ना बिर्याणी बनवली.
काही जेवायला या, पुलाव बनवला आम्ही, पुलाव.
और कुछ जानना है?
हा चल ही आता हे जेवून घेतील, मी पण जेवून घेतो गाईस.
टीचर आपका लाइन क्लियर है क्या?
मग हे सगळं धुवायला आपण. रोशनचा मग फोन आला होता, आता काय माहिती कुठं नेणार आहे तो मला.
स्टाफ रूम में आना, तब मैं तुम्हें बता दूंगी लाइन क्लियर है या नहीं.
बोलतो तयार होऊन राहा, बोलतो आपल्याला जायचं आहे.
फिलहाल बैठ जाओ.
हो
मी तयार बियार नाही बोलतो, लगेच बोलतो अर्ध्या घंट्याला, बोलतो आपण वापस रिटर्न यायचं आहे बोलतो अर्ध्या घंट्यात.
चलो अपना अपना परिचय दो. पहले यहाँ से स्टार्ट करो.
मग मी मग काही चेंज बिंज करणार ना, हातपाय तोंड धुवील ना जर ना का तू येशील का?
Hi, I'm Michelle.
ही पण येणार आहे, हिला बी घेऊन जाणार.
काय फिरायला बोलत आम्हाला कटायला नाही, आम्ही लगेच चला चला फिरायला म्हणजे
हा हा
I study till tenth in
चला.
हा
U S.
काहीच राग नका येऊन द्या.
मैं लोकल वालों से आई हूँ.
आमचा अवतार बघा कसा, नाही तर बोलतील या काय एरिया का भूता बसले नाही.
लोकांना माहित आपण किती कामा केल्या.
मग आज कामा
हा
हाय, मैं हूँ कांता जॉन.
केली आणि गाईस आम्ही.
इससे पहले मैं लिटिल
हम्म
चला गाईस आम्ही जेवण करतो मस्तपैकी, मग भेटतो तुम्हाला.
फ्लावर स्कूल में थी.
हा गाईस आता आम्ही चाललो.
बाय बाय.
चप्पल चला हे लगेच यावा ग.
बस
आई बाबा जेनीवर लक्ष लाव, जेनीवर.
कसं घेतले?
गाईस कुठं न्यायचा होता, मला वाटलं कुठलं खायला नेणार कुठल्या हॉटेलमध्ये, बँकमध्ये आणले आणि मला बँकमध्ये बँकमध्ये आणले गाईस पैसे करासाठी. हं? असंच असतं ह्यो. पण याला काहीतरी खावायला सांगेल मी. हा मला काहीतरी खावं पिझ्झा पिझ्झा बर्गर, तेव्हाच पैसे काढून दे. ओके गाईस बघू शकता माझं पूर्ण अकाउंट खाली केलं याने, काहीच पैसे ठेवले ना माझ्या अकाउंटमध्ये.
शंभर
हे बघा
बस दोन मिनिटं.
का रे ते?
<laughs> बाई विषय हा बाई, फुल पैसा काढून आले बाई.
मग मग
<laughs>
पैसा माझा बॅग खाली खाली टाकले आणि पूर्ण पार काहीच नाही ठेवला त्याच्यात.
सगळाच खाली गेला हिचा. जर ताई लोकांचा अकाउंट युज करायला भेटणार नाही, विषय आहे ना, म्हणून तर पाच बहिणी आहेत आपल्याला अकाउंट चालवायला. <laughs> आज बाईक वरती लय दिवसाच्या झाल्या, काला झालो निकाल तुझे हिचे मुला सगळा.
हो माझी मुला मी नाही सांगलेला तुला.
ही पण भांडी, ही पण भांडी घसत होती, भांडी घसता घसता उचलून आणली. <laughs>
काहीच नका पहिलाच सांगले मी. भांडी घासता घासता बरं फोन आले मला.
राडा हा इथं राडा, फुल विषय खोल आहे.
ते बोल ना बघ. जा टाटा बाय बाय. आलो डार्लिंग, आलो आलो आलो. काय
आता आम्हाला राग आला.
लाईट पण गेली.
लाईट गेली?
साईड हिरो शंभर टक्के
जेनू दिसत का तुला बाबा? माझी जेनी बघ कशी हिरोईन दिसत. आई शपथ, वाट लावली वाट लावली. अ अ अ अ हिरोईन.
वन साइड हिरो.
चला चला चल बाहेर चल, बाहेर चल, लाईन मारायला चल. हो
जरे रोम्या आले, रोम्या रोम्या रोम्या, चू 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 चू.
नको नको चल.
हिरो आहे तिचा हिरो रोम्या.
काय भारी दिसतो चष्मा.
ए लाव रे अशी, लाव लाव बोलतो बघ मला, बोलतो लाव लाव रे, लाव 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 असं लाव जराशी.
लाव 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 तिला लाव चष्मा लाव.
लिस्टी पण लिस्टी पण तिला लिस्टी लाव. अगं बाई गलत ग.
बघ ना आवरी गोरी ना काला चष्मा लावत.
वरती मोठी का
हा
गोरे गोरे मुकडे पे काला काला चष्मा.
शंभर रुपयाचा चष्मा.
गाईस पंखा लय काला काला झाले माझा, त्यान ही पण काली झाले. इकडे बघा.
काय चोर आल्या पूजेच्या घरात.
हा हो हे तो ओला फरका जे ओला फरकामध्ये इकडे बघा गाईस टेबल घेतले, टेबल हिला सांगलं टेबल वर चढ, ते त्याच्यावर कशाला चढतं बोकाच्यावर.
माझी हईट हईट माझी मग चढवलं बरोबर.
हा हाईट height guys height height
हो त्यावर टेबलची गरज नाही, टेबलला चला डोका माझा तिथं लागतो.
guys बघ कोण आले आमच्या घरात. गुंडा दिसत, गुंडा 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 दिसत.
गाईज गाईज लय टाइम झाले जायला तुला.
गाईस किती गरम व्हायला लागला बघा. सगळं कामं आवर आवर केली गाईस मी, पूर्ण आवर आवर केली ना. आता वाजलं साडेसहा. काम आवरता आवरता लादी आता जस्ट पुसली मी ना, ती पण गेली मैत्रीण माझी. ए नको ना पोऱ्या पण ना. ओके गाईस हे बघा सगळं आवर आवर केलेलं आहे.
हे हांड तांब्याचं घासायचे आहेत ना, ती भांडी आहेत जराशी जेवलेली ती घासायची आहेत. आणि पाणी नाही आलं ना, पाणी आल्यावर मग ती घासल मी. एक पोऱ्या ना ना जेनी माझी मागं मागं फिरते बाबा. ये ये आता माझ्या जवळ ये. पुरा दिवसभर नाही घेतला ना तुला मी. ये ये घेतो, ये ये जेनी बाबा, ये ये घेतो ये. गाईस हे बघा मी वाकट्या बनवल्या आणि पोरा पण जेवली गाईस. आणि इकडे जेनीचे पाय आहेत उकरायला लावलेत पाय. नाही दुपाऱ्यांची बिर्याणी होती ती तर कोणी खाल्लीच नाही, थोडीशी खाल्ली तरी पण हाय बरीच. चला मग आता आता मी पण जेवून घेते ना, पोरा टी व्ही बघतायत. चला गाईस ना, तुम्ही बघू शकता माझा अवतार कसा झालेला आहे ना. आता वाजलं साडेनऊ ना, खूप मी थकलेली आहे ना, मला झोप जाम आलेली आहे गाईस ना. जेवण पण मी थोडंसं जेवले, कारण की मला रात्री कधी बी भूक लागतं. आता तर भूक नव्हती तरी पण जबरदस्ती खाल्ला मी. ना रात्री उठल्यावर ना झोप मला भूक लागते म्हणून आता जेवले, नाही तर जेवलीच नसते. आता मला खूप झोप यायला लागली आहे ना. मी माझा ब्लॉग आता इथंच एंड करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.